ओवीस किचन या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे तर आज आपण कोथंबीरपासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत कदाचित यापूर्वी ही रेसिपी तुम्ही कधीच केली नसेल पाहिली नसेल पण जर एकदा केली ना तर नक्कीच पुन्हा पुन्हा कराल आणि पाहुणे रावळे आले ना तर नक्कीच ही रेसिपी करा कारण की ते सुद्धा तुमचे खूप सारं कौतुक करणार आहे ही रेसिपी खाल्लं तर बघा त्यासाठी आपल्याला इथे कोथंबीर घ्यायची आहे कोथंबीर मुठभर इतपत घेतली आहे मी आणि स्वच्छ अशी कोथंबीर आपल्याला धुवून घ्यायची आहे आता जर कोथंबीरच्या कोवळ्या काड्या असतील ना तर त्यासुद्धा आपल्याला इथे घ्यायच्या आहेत पण जर कोथंबीर निवार असेल तर त्याच्या तुम्ही काड्या काढून टाकल्या तरी चालेल तर बघा स्वच्छ अशी आता धुवून घेतलेली आहे कोथंबीर आणि छान बारीक अशी कोथंबीर कट करून घ्यायची आहे कोथंबीर चिरताना नेहमी बारीकच चिरा कारण की आपल्याला बारीक कोथंबीर का चिरलेली लागणार आहे हे सुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राइब हे खूप जास्त मोलाचं असतं तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका तर आता बघा सगळी कोथंबीर इथे मी छान अशी बारीक चिरून घेते तरी ती पाहू शकता कोथंबीर चिरून झालेली आहे आता कोथिंबीरची जी देठं आहे तीसुद्धा इथे ती मी घेतलेली आहेत कारण की देठं जी आहे ती कोळी आहे आणि या रेसिपीसाठी कोळी देठं असली ना ती खायलासुद्धा छान लागतात आता ही कोथिंबीर अशीच थोडा वेळा आपण साईडला ठेवूया आणि घ्यासवरती एक कढई तापत ठेवूया कढई तापली की त्यामध्ये अर्धा चमचा इतपत जिरं घालून घेऊया भरपूर असे पांढरे तीळ घालायचे आहेत आता पांढरे तीळ घातलं की तुम्हाला वाटलं असेल आपण इथे कोथिंबीरच्या वड्या करतो आहे किंवा मग धपाटे वगैरे करतो आहे का तर अजिबातच नाही कोथंबीरच्या वड्या धपाटे किंवा धिरडं भाजी असं काहीच आपण करत नाही रेसिपी खूप वेगळी आहे किंवा मग पिठलं वगैरेसुद्धा करत नाही आता जे हिरवी मिरची आणि लसणाचं मी वाटून घेतलं होतं सुरुवातीला ते इथं घालून घेतलेलं आहे पाच ते सहा हिरव्या मिरच्या घातल्या होत्या तुम्ही मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा मग जास्त करू शकता आता मिरची आणि लसूण छान परतून झालं की आपण यामध्ये कोथंबीर घालून घेऊया गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे फास्ट गॅस करू नका नाहीतर मग जे हिरवी मिरची आणि लसणाचं आपण वाटण टाकले ते खाली करपू शकतं तर बघा स्लो गॅसवरतीच आपल्याला ही कोथंबीर आहे ना ती छान अशी परतून घ्यायची आहे आता यामध्ये थोडंसं मोठं देट होतं त्यामुळे मी काढून घेतलेलं आहे कारण की आपल्याला शक्यतो कोथंबीर अगदी बारीक अशी कट केलेलीच लागणार आहे थोडा वेळ ही जी कोथंबीर आहे ती मी परतून घेतलेली आहे या मदे अर्दा अर्दा आता यामध्ये अर्धा ग्लास इतपत पाणी घालायचं आहे खरं तर अर्ध्या ग्लासलासुद्धा थोडंसं कमी पाणी घातलेलं आहे मी आता चवीनुसार मीठ घालून घेऊया इथे मी तुम्हाला पुन्हा सांगते आपण कोथिंबीरच्या वड्या करत नाही धपाटे करत नाही भाजी वगैरेसुद्धा करत नाही किंवा मग पिठलं वगैरेसुद्धा करत नाही रेसिपी खूप वेगळी आहे तुम्ही यापूर्वी ही रेसिपी कधीच केली नसेल आणि जर एकदा केली ना तर नक्कीच पुन्हा पुन्हा ही रेसिपी कराल आता बघा पाण्याला उकळी आलेली आहे आता यामध्ये आपण बेसनपीठ घालून घ्यायचं आहे व्हिडिओ दाखवते अगदी त्याच पद्धतीने बेसनपीठ घाला कारण की तुम्ही जर एकदम वाटीने बेसनपीठ ओतलं ना तर त्याच्या गोठळ्या होतील आणि मग हलवायलासुद्धा अगदी कठीण जाईल तर बघा मोठीने आपल्याला अगदी थोडं थोडं बेसनपीठ सोडायचं आहे आणि एका हाताने आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवलेली आहे जास्तसुद्धा फास्ट गॅस करू नका तर आता एक मोठ कोथिंबीरसाठी आपल्याला इथं किती बेसनपीठ लागणार आहे हे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे तर बघा अगदी थोडं थोडं करून बेसनपीठ घालते व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि ला ला एक, एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या कारण की तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे आमच्यासारख्या नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं तसाच हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका तर बघा इथे सतत हलवत आता मी छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे तर आपल्याला पूर्णपणे अर्धी वाटी इतपत बेसनपीठ लागलेलं आहे जर मोठभर कोसंबीर असेल तर त्याला तुम्ही अर्धी वाटी बेसनपीठ घाला आणि अर्धी वाटी इतपत पाणी घाला तर बघा अजून थोडंसं बेसनपीठ इथे जर तुम्हाला जास्त घट्ट किंवा पातळ वाटत असेल ना त्यानुसार तुम्ही बेसनपीठाचं प्रमाण जे आहे ना ते कमी जास्त करू शकता कारण की हे पीठ आपल्याला जास्त पातळसुद्धा नको हो आहे अगदी घट्टसर पीठ हवं आहे तरी ते पाहू शकता छान घट्ट पीठ झालेलं आहे पण हे पीठ अजून आपण शिजून घेणार आहे त्यामुळे अजून जास्त हे पीठ घट्ट होणार आहे आता बघा चमच्याला जे बॅटर लागलेलं आहे ते आपण काढून घेऊया आणि आता यावरती आपल्याला दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून हे शिजून घ्यायचं आहे आता मध्ये आधी इथे मी चेकसुद्धा केलं होतं आणि पूर्णपणे एक पाच मिनटं मला लागलेली आहेत हे शिजायला तर इथे तुम्ही पाहू शकता हे जे कोथंबिरीचं बॅटर आहे ते अगदी घट्ट झालेलं आहे अगदी ज्या पद्धतीने आपण पीठ वगैरे मळतो ना त्या पद्धतीने झालेलं आहे आता याचा आपल्याला नक्की काय करायचं आहे वड्या नाही धपाटे नाही थालीपीठं वगैरेसुद्धा नाही मग नक्की काय करायचं हे सुद्धा पुढे मी तुम्हाला सांगणार आहे तर बघा गॅस बंद करून घेतलेला आहे आता मी आता एका प्लेटमध्ये हे जे आपलं पीठ आहे ते काढून घेऊया पीठ खूप जास्त गरम आहे त्यामुळे अशा पद्धतीने थोडंसं पसरून घ्या म्हणजे पीठ थोडंफार थंड व्हायला मदत होते पावसाळ्यात तर ही रेसिपी नक्कीच सगळ्यांनी आवर्जून केली पाहिजे जा खूप जास्त खायला अप्रतिम लागते आणि दिसायलासुद्धा अगदी वेगळी दिसते तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे तोडूनसुद्धा आता बघा पीठ छान मी हाताने थोडंसं मळून घेतलं आहे आणि हाताला अगदी थोडं तेल लावून घेतलेलं आहे म्हणजे जे बॅटर आहे ते अगदी हाताला चिकटणारसुद्धा नाही आता व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने तुम्हाला ह्याचे गोल गोल असे गोल करून घ्यायचे आहे ज्या पद्धतीने आपण गुलाबजाम करतो ना अगदी त्याच पद्धतीने ह्याचेसुद्धा आपल्याला गोल करून घ्यायचे आहे तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याला दुसरा आकारसुद्धा देऊ शकता पण एकदा ह्या पद्धतीने आकार देऊन बघा मुलेसुद्धा अगदी आवडीने खातील आणि अगदी मागून मागून खातील कारण की ही रेसिपी दिसायलासुद्धा वेगळी दिसते आपण नेहमीच्या कोथिंबीरच्या वड्या करतो पण त्यासतच तो आकार देतो आणि त्याच त्याच वड्या खाऊन सगळ्यांनाच कंटाळ येतो पण असं काहीतरी वेगळं दिसलं किंवा खायला मिळालं ना तर खायलासुद्धा छान लागतं तर बघा छान असे एकसारखे गोल करून घेतलेले आहेत जास्त मोठेसुद्धा करायचे नाहीत कारण की पीठ अजून थोडंफार शिजायचं बाकी आहे आणि पुढे पुढे आपण जी प्रोसेस करणार आहोत ना त्याच्यामध्ये सुद्धा पीठ आपलं शिजणार आहे त्यामुळे जर तुम्ही जास्त मोठे गोळे केले तर आतमध्ये पीठ कच्चं राहू शकतं अगदी मिडियम आकाराचे असे गोळे आपल्याला करून घ्यायचे आहे तर आता बघा थोडेफार गोळे इथे मी करून घेणार आहे तरी ते पाहू शकता थोडेफार गोळे इथे मी करून घेतलेले आहे आता हे पीठ तुम्ही स्टोअरसुद्धा करू शकता एक ते दोन दिवसासाठी आता एका एक साईडला गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे आता तेल तापलं की नाही आपल्याला ते चेक करून घ्यायचं आहे एक छोटंसं गोल टाकून बघितलेला आहे मी गोळा तो छान वरती आला की आपलं तेल असं जे आहे ते परफेक्ट असं तापलेलं आहे आता यामध्ये एक एक गोळे आपण जे बॉल्स करून घेतले होते ना ते घालून घेऊया पण इथे तेलामध्ये बॉल्स सोडताना घॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे जर तुम्ही स्लो गॅस केला तर मग हे बॉल्स आहेत ना ते अगदी तेल पितील आणि मग अगदी तेलकट होऊन जातील त्यामुळे मिडियम टू हाय गॅस ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने चमच्यानेच आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे जर सोऱ्या वगैरे लावल्या ना तर त्याने व्यवस्थित हलवता येत नाही पण चमच्याने अशा पद्धतीने हलवले ना तर अगदी एकसारखे असे आपल्याला हलवता येतात तुम्ही इथे पाहू शकता अजिबातच हे बॉल्स चिटकत वगैरे नाही यामध्ये तुम्ही बेसन बेसनपिठ्याऐवजी रवासुद्धा घालू शकता आणि मग अजून काही भाज्या तुम्हाला घालायच्या असतील जसं की गाजर सिमला मिरची वगैरे तीसुद्धा कट करून तुम्ही एकदम बारीक घालू शकता तरी ते बघा एकूण तीन मिनटं ते दोन मिनटं मला हे बॉल्स तळायला लागलेले आहेत आणि छान असा खरपूस रंग आहेस आपल्याला हे जे बॉल्स आहेत ते तळून घ्यायचे आहेत तुम्ही याला वेगळ्या पद्धतीची कोथिंबीरचे बॉल्ससुद्धा म्हणू शकता खायला अगदी खुसखुशीत लागतात तुम्हाला इथे मी तोडूनसुद्धा दाखवते बघा वर्ण अगदी क्रिस्पी आणि आतनं अगदी मौसूत असे हे झालेले आहेत टॉमॅटो केचपसुद्धा सोबत किंवा मग एखाद्या चटणीसोबत किंवा नुसते खाले ना तरीसुद्धा अप्रतिमच लागतात पाहुणे आल्यावरती ही रेसिपी नक्कीच आवर्जून करा ते तुमचे भरभरून कौतुक केल्याशिवाय राहणार नाही तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय